रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई जय रखुमाई जय विठोबा रखुमाई जय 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 विठोबा रखुमाई जय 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 जय विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई।
जय राम कृष्ण हरी जय राम कृष्ण हरी। जय राम कृष्ण हरी। जय राम कृष्ण हरी। जय राम कृष्ण हरी। हरी हरी जय जय राम कृष्ण हरी। हरी हरी जय जय राम कृष्ण हरी। राम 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 जय जय राम कृष्ण हरी। हरी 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 जय जय राम कृष्ण हरी. हरी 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 जय जय राम कृष्ण हरी. राम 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 जय जय राम कृष्ण हरी. रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी, साजनी, सुख झाले ओ साजनी.
सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा,
विठ्ठल बरवा बरवा,
तो हा माधव बरवा.
बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा बरवा बरवा. माता सुकृताची जोडी जोडी, म्हणे विठ्ठली आवडी आवडी, म्हणे विठ्ठली आवडी, म्हणे विठ्ठली आवडी आवडी आवडी. विठ्ठली बरवा, तो हा माधव बरवा,
ए तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा बरवा, तो हा माधव बरवा बरवा, तो हा माधव बरवा.
सर्व सुख ते अगड, सर्व सुख ते अगड. ए बापन कुमादेवी बोल, बापन कुमादेवी बोल, तो हा विठ्ठल.
ओ तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा. हरे हरी जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम.
जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण जय राम कृष्ण हरे जय जय राम जय राम जय
हाती करावा विचार,
हरी करावा विचार
करावया पार भव सिंधू.
करावया पार भव सिंधू, करावया पार भव सिंधू.
हा नाशिवंत देह जाणार सकळ,
जिवंत देह जाणार सकळ,
आयुष्य खातो काळ सावधान.
आयुष्य खातो काळ सावधान, आयुष्य खातो काळ सावधान.
आ संत समागमे धरावी आवडी,
समागमे धरावी आवडी,
करावी तातडी परमार्थी.
करावी तातडी परमार्थी, करावी तातडी परमार्थी.
आ तुका म्हणे हे लोकीच्या व्यवहारे,
तुका व्यवहारे,
का म्हणे हे लोकीच्या व्यवहारे.
तुका म्हणे लोकीच्या व्यवहारे.
आ डोळे धुर भरून वाहो,
डोळे धुरे भरून राहो, डोळे धुरे भरून राहो.
नाशिवंत देह जाणार सकळ,
जिवंत देह जाणार सकळ,
देह जाणार सकळ,
जिवंत देह जाणार सकळ.
आयुष्य खातो काळ सावधान.
आयुष्य खातो काळ सावधान, आयुष्य खातो काळ सावधान.
विठ्ठल विठ्ठल.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
हा विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
क्षणोक्षणाची करावा विचार, क्षणोक्षणाची
Hold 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 hold. Vitthal Vitthal पासून घेऊया, मग चाल एक दीड मिनिटात आणि विठोबा रखुमाई पासून घेऊया. एक दीड मिनिटं चाल आणि विठ्ठल विठ्ठल. जे बाजाव स्टँड बाय. अभंगाचं ध्रुवपद, ध्रुवपद नंतर त्याला जोडून विठ्ठल विठोबा रखुमाई. Stand by. हा.
नाशिवंत देह जाणार सकाळ,
नाशिवंत देह जाणार सकाळ,
नाशिवंत देह जाणार सकाळ,
नाशिवंत देह जाणार सकाळ,
आयुष्य खातो काळ सावधान,
आयुष्य खातो काळ सावधान,
आयुष्य खातो काळ सावधान. विठोबा रखुमाई,
क्षणोक्षणाची करावा विचार, क्षणोक्षणाची करावा विचार,
क्षण क्षणाची करावा विचार, क्षण क्षणाची करावा विचार.
तरावया पार भव सिंधू, तरावया पार भव सिंधू, नाशिवंत देह जाणार सकाळ, नाशिवंत देह जाणार सकाळ.
तरावया पार भव सिंधू, तरावया पार भव सिंधू, नाशिवंत देह जाणार सकाळ, नाशिवंत देह जाणार सकाळ.
आयुष्य खातो काळ सावधान, आ, आ, आयुष्य खातो काळ सावधान, आयुष्य खातो काळ सावधान, नाशिवंत देह जाणार सकाळ, नाशिवंत देह जाणार सकाळ.
आयुष्य खातो काळ सावधान, आयुष्य
तो काळ सावधान, आयुष्य खातो काळ सावधान, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ.
टाळी वाजवा सगळे. हा, टाळी टाळी टाळी. हा हा, ए टाळी टाळी. हा, बसलेली माणसं टाळी वाजवा, ज्याला हात असतील त्यांना टाळी वाजवा. हा हा. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल ज्ञानदेव पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम राजाधिराज छत्रपती शिवाजी धर्मवीर संभाजी भारत माते की, सावित्री माते की, अहिल्या माते की, भारत माते की, बाबा सुद्धा हनुमान, उमापती महादेव, अवधूत चिंतन श्री गुरुदेव. उभारिया ध्वज तिन्ही लोकावरी, ए उभारिया ध्वज तिन्ही लोकावरी, ऐशी राजा कृती क्षणक्षणाची करावा विचार तरावया पार भव सिंधू. नाशिवंत देह जाणार सकळ आयुष्य खातो काळ सावधान. संत समागमे धरावी आवडी करावी तातडी परमार्थी. तुका म्हणे हे लोकीच्या व्यवहारे नका डोळे धूर भरून राहू. पांडुरंग करू व्रत मन मन, पांडुरंग करू व्रत मन मन.
पांडुरंगा.
बरेच दिवस झालं सराव नाही, दोन तीन महिने झालं सगळं थकलंय काम, आम्हालाही सराव राहिला नाही. मला परवा एका फोन आला एकाचा, म्हणले आमच्याकडे कीर्तन ठेवायचंय. म्हणलं मला कीर्तन येतच नाही आता. ते म्हणले तुम्ही महाराज नाही का? म्हणलं होतो, आता नाही. ते म्हणले कसं काय? म्हणलं ध्यानातच नाही राहिलं ना, एवढे मोठे दोन तीन महिने गेले म्हणजे काळ गेला ना. विठाला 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 विठाला. हा, मागच्या काळामध्ये कोरोना आला आणि मध्ये थोडं रिकामं झालं. त्याही वेळेस गौतमजी खटोड प्रतिष्ठानच्या म्हणजे झुंबरलाल खटोड प्रतिष्ठानच्या वतीनं पहिला सप्ताह सुरू झाला. आणि आताही असं झालं, दोन तीन महिने लेट झालं, परत सुरू यांनाच केलं, म्हणजे यांच्याच वाट्याला ते पुण्य आहे, त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. लय अवघड काम आहे, अहो ओळखायचंच बंद झालं. महाराज मग मी आशीर्वाद मंगल कार्यालयामध्ये गेलो होतो, मलाच नाही ओळखीलं कोणी. त्यांना मला म्हणावं लागलं मी महाराज आहे. ते म्हणले कलर पहा. आता दोन चार महिन्यात बिघडला, त्याला काय करावं, बाहेरची खायची सवय. ते आता ते राहिलं नाही, बाहेर नाही तूप बीप मिळायचं, आता काय याचं काय, घरीच खायचं आता. बरं घरची वैतागली, कवा जाती पिढा बाहेर बाहेर. बस दोन तीन महिन्यात माझी तब्येत बी बदलली हो, आता काय सांगू, सत्तर किलो वजन वाढलंय आता काय, हे पाच किलो वजन वाढलं म्हणजे बाई म्हणते हे पिढा जायला पाहिजे. आणि मागच्या काळात काय म्हणायचे माहिती का, मागं नाही भुकायची, आज बी कीर्तन आहे.
मी म्हणलं ना, हा आज आहे, आज मी आहे. एखादा दिवस सुट्टी नाही. मी मिळून गेलो होतो एक दिवस. आमची मिळवणी म्हणजे दरिद्री काम, लई वाईट. मी गेलो बसलो, मग जेवत होतो, बाईने गप मारावं का नाही? ती म्हणली तुम्हाला रोजच कीर्तन असतं का? आता ते मला म्हणत होती कवा तरी मिळत का नाही आता. अरे आता मिळेलच कुठून बुवा, सगळ्या महाराष्ट्रात बंद आहे ती. या निमित्तानं जी टॉकीचे उपकार आहे त्यांच्या टीमसाठी एकदा टाळ्या वाजवा. अहो तर काय माणसं आहे महाराज, लेकर बाळा सोडून. आता तुम्हाला खरं सांगा की सध्या जर बघितलं ना, घरातून कुणी जाऊ द्यायला तयार नाही. घरातले माणसं म्हणजे तुम्ही कुठं जायचं? आता तुम्ही जर इथं आले ना, खरं सांगा, म्हणली का सून जा कीर्तनाला? सून सून म्हणली असं जा का पिढा जावा. थांबा विठाला विठाला विठाला. सून कधीच म्हणणार नाही आई तू फिरू नका, सासूबाई तुम्ही फिरू नका म्हणणार नाही, पण मुलगी रोज म्हणणार. म्हणजे आपण तो कोपऱ्यात तो करा म्हणते का त्यातले चार चरणाचं आहे, सगळ्यांच्या पाठातलं आहे आणि संप्रदायाच्या नियमाप्रमाणे विचार करायला लावणार अभंग आहे. तुकोबाराय अधिकारानं बोलतात.